नमस्कार मैत्रिणींनो, मी अनिशा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मार्गशीर्ष गुरुवार लवकरच चालू होत आहेत, त्यासाठी देवीला साडी कशी बनवायची हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी उंचीला सात इंच उंची असा कपडा घेतलेला आहे आणि रुंदीला तेरा इंच, पण हा कपडा मी डबल फोल्ड केलेला आहे, म्हणजे इथे आपण लांबी सव्वीस इंच घेणार आहोत आणि दोन्ही साईडने कपडा आपण या पद्धतीने डबल फोल्ड करून घेणार आहोत. तुमच्या कलशाची उंची किती आहे त्यानुसार इथे तुम्हाला उंची घ्यायची आहे. तुमचा कलश जर मोठा असेल तर याची तुम्ही लांबी रुंदी दोन्ही पण जास्त घेऊ शकता किंवा छोटा असेल तर कमी घेऊ शकता. इथे मी माझ्या कलशानुसार याची लांबी रुंदी घेतलेली आहे. दोन्ही साईडनी आपल्याला कपडा डबल फोल्ड करून घ्यायचा आहे, जेणेकरून याचे दोरे निघणार नाहीत. त्यानंतर हा कपडा सुईचा करून आपण त्याला प्लेट्स पाडून घेणार आहोत. मी इथे डायरेक्ट मशीनवर टिप देत आहे. तुम्हाला जर डायरेक्ट जमत नसेल तर तुम्ही आधीच प्लेट्स पाडून त्याला पिना लावून ठेवू शकतात. सुरुवातीला एखादा इंच कपडा आपल्याला सोडायचा आहे आणि त्यानंतर अशा प्लेट्स आपल्याला पाडून घ्यायच्या आहेत. इथे मी काठाच्या तिथे आधी सुरुवातीला टिप मारून घेत आहे, जेणेकरून आपल्या दोन्ही साईडला सारख्या प्लेट्स पडतील. या सर्व प्लेट्स आपल्याला एकाच दिशेने पाडून घ्यायच्या आहेत. इथे मी काठाच्या इथे पण एक टिप मारून घेणार आहे, जेणेकरून आपल्या प्लेट्स एकसारख्या होतील आणि त्यानंतर त्याला प्रेस करून घेणार आहे. त्यानंतर इथे आपल्याला वरच्या साईडने पण एक टिप मारून घ्यायच्या आहेत. प्लेट्स आपल्या सगळ्या सेम राहतील याची काळजी आपल्याला घ्यायची आहे, जेणेकरून आपली साडी छान दिसेल. ही साडी मी तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने सांगितली आहे. अगदी तुम्ही पाच ते दहा मिनिटांमध्ये ही साडी शिवू शकता.
प्लेट्स पाडून झाल्याच्यानंतर हा घेर आपला दहा इंच भरलेला आहे. आपलं कलशाचं तोंड किती छोटं मोठं आहे त्यानुसार हा घेर आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी दीड इंचाची पट्टी काढून घेतलेली आहे. तिला मध्ये सेंटरला मी खून करून घेत आहे आणि प्लेट्स पाडून घेतलेल्या कपड्यालाही मध्ये सेंटरला अशी खून करून घ्यायची आहे, जेणेकरून दोन्ही साईडला आपला सारखाच कपडा राहील. त्यानंतर ही पट्टी आपण यावर मांडून टिप टाकून घेणार आहोत. याच्या आपण नॉटही बनवणार आहोत. या पद्धतीने ही पट्टी जोडल्यामुळे आपल्याला याला सेपरेट not जोडायची गरज पडत नाही. सुरुवातीला आपण या प्लेट्स पाडून घेतलेल्या कपड्यावर ही पट्टी जोडून घेणार आहोत. साधारणतः पाव इंच आपल्याला वरती सोडायचा आहे आणि सरळ टीप टाकून घ्यायची आहे. त्यानंतर हा कपडा आपल्याला उलटा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या पट्टीचे दोन्ही साईड अशा दुमडून घ्यायच्या आहेत आणि त्या परत एकावर एक ठेवून घ्यायच्या आहेत आणि त्यावर टिप टाकून घ्यायची आहे, जेणेकरून आपली इथे नॉटही तयार होईल. प्लेट्स पाडून घेतलेल्या कपड्यावरही वरची साईड अशी फोल्ड करायची आहे आणि आधी टिप मारून घेतलेल्या टिपवरच आपल्याला ही दुसरी टिप मारून घ्यायची आहे, जेणेकरून या साडीचा तो वरचा भागही आपला झाकून जातो.
तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी आपली झटपट साडी तयार झालेली आहे. या नॉटला आपण दोन्ही साईडनी गोंडे करून घेणार आहोत. त्यानंतर साडीला आणखीनच छान लुक येतो. अगदी पाच मिनिटात आपण ही साडी घरच्या घरी तयार केलेली आहे. तुम्ही या पद्धतीने साडी शिवू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अजून तुम्हाला कोणते व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला आवडतील ते कमेंट करून नक्की सांगा.